प्रसिद्ध सरकारी वकील UjjwalNikam यांच्यासह शिक्षणतज्ज्ञ सी सदानंदन, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि प्रख्यात इतिहासकार मीनाक्षी जैन राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नामनिर्देशित. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर तीन दिवसांच्या सिंगापूर आणि चीनच्या दौऱ्यावर, सिंगापूरच्या परराष्ट्र मंत्र्यांची घेतली भेट. ॲक्सिओम फोर मोहिमेअंतर्गत भारताच्या शुभांशु शुक्लासह चार अंतराळवीरांचा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून पृथ्वीवर परतण्याचा प्रवास उद्या होणार सुरू. जागतिक आरोग्य सेवा नवोन्मेषामध्ये भारतानं गाठला महत्त्वाचा टप्पा. आयुष प्रणालीसह कृत्रिम बुद्धिमत्ता एकत्रित करण्याच्या भारताच्या अग्रगण्य प्रयत्नांची डब्ल्यू एच ओकडून प्रशंसा. जनसुरक्षा कायदा जनहिताचाच या विधेयकाला विरोध करणारे कडव्या डाव्या विचाराला पुढे नेत असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. विकसित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असताना महाराष्ट्रात दोषसिद्धीचं प्रमाण नव्वद टक्क्यांवर नेण्याचं उद्दिष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अधोरेखित. मानव आणि वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी नागपूर वन विभागातील व्याघ्र प्रकल्पाजवळील गावात तीन हजार एकशे पन्नास कॅमेरे आणि सायरन करणार वाघांची निगराणी. इराणविरुद्ध पुन्हा युद्ध छेडणार नसल्याची हमी अमेरिकेसह इतर देशांनी द्यावी असं सांगत इराण आपल्या अणु कार्यक्रमावर चर्चेसाठी तयार असल्याची इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांची माहिती. व्यापारातील तूट सुरक्षेला धोका असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपियन युनियन आणि मेक्सिकोवर लादलं तीस टक्के प्रतिआयात शुल्क. अँडरसन तेंडुलकर मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्यात भारत इंग्लंडचे पहिले डाव बरोबरीत, के एल राहुलची शतकी खेळी. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी यानिक सिन्नर आणि कार्लोस अल्कराज यांच्यात लढत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा.